कन्नड तालुक्यातील नाचनवेलसह परिसरात वटपौर्णिमा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अगदी त्याचबरोबर वृक्ष लागवडासह इतर झाडे लावून यावेळी महिलांनी अनोखा संदेश दिला आहे. वटपौर्णिमा हा महिलांचा सण, सात जन्म हाच पती मिळावा यासाठी महिला वडाची पूजा करतात. यासाठी आधार घेतला जातो पुराणातील सती सावित्रीचा. झाडाभोवती धागा गुंडाळून सात जन्मी हाच पती मिळावा म्हणून महिला प्रार्थना करतात. कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथील महिलांनी एकत्र येऊन वटपौर्णिमेनिमित्त भिकन शावली बाबा परिसरात वडाच्या झाडांच्या फांद्या तोडण्याऐवजी वड, चिंच, निरगुडी, अशोका आणि फुलझाडं लावून पर्यावरणाचा संदेश देत अनोखी वटपौर्णिमा साजरी केली. हो. दिवसेंदिवस वाढते तापमान, कधी भीषण दुष्काळ तर कधी अतिवृष्टी, हे सर्व वृक्षतोडीमुळे होत असून यामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत आहे आणि त्यामुळे दरवर्षी वटपौर्णिमेनिमित्त महिलांनी वटवृक्ष आणि इतर वृक्ष लागवड करून हा सण उत्सव साजरा करावा असे मत महिलांनी व्यक्त केले. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
आज वट सावित्री पौर्णिमानिमित्त आम्ही सर्व महिलांनी असा संकल्प केला, तर आपण आपल्या पतीच्या आयुष्यासाठी तर वडाची पूजा करतोच, पण प्रत्येकाने आम्ही असा संकल्प केला की आमच्या गल्लीतून तरी की बुवा आपण प्रत्येक वट सावित्री पौर्णिमानिमित्त आपण झाडाची लागवड करायची. तर आज आम्ही वडाचं पण रोपण इथं लावलं आणि त्या चिंच, आवळा, निरगुडी, अशोका ह्या झाडांची सुद्धा आम्ही कलमा लावल्या आणि त्याचं नुसतं ते लावूनच नाही तर त्याचं आम्ही संगोपन पण करू आणि प्रत्येकाला असा संदेश पण देऊ की त्याचं सगळ्यांनी संगोपन करायचं. आपण छोट्या झाडापासून जर मोठं झाड केलं ते आपल्याला त्याच्यापासून आपल्याला सावली मिळते. जे काही आंब्याचे ते झाडं लावले त्याच्यापासून आपल्याला फळं मिळतात, काही फुलांचे झाडं असेल त्याच्यापासून फुलं मिळतात. तर असा प्रत्येकाने आज संकल्प करायचा वड सावित्री पौर्णिमेनिमित्त आणि प्रत्येकाने आपापल्या शेतात हो किंवा आपल्या घरासमोर हो किंवा सार्वजनिक जागेत आपण प्रत्येकाने एक किंवा दोन तरी झाड लावायचे.